हंगरगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील एका तरुणाचा साखरपुडा झाला होता. दिवाळीत त्याचं लग्न होणार होतं, पण एका अपघाताने होत्याचं नव्हतं झालं. तुळजापूर तालुक्यातील हंगरगा येथील अविनाश कलशेट्टी, वय वर्ष सत्तावीस, हा आडत बाजारात शेतकऱ्यांचे धान्य पोहोचवण्याचे काम करत असे. रविवारचा दिवस असल्याने त्यांनी मित्राला सोबत घेऊन अक्कलकोट येथील स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी निघाला होता. वाटेत एस टी बसच्या चालकाने अविनाशच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या घटनेत अविनाश जागेवर ठार झाला तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. ही घटना तेवीस जून रोजी सकाळी आठ वाजता अक्कलकोट ते किनी रोडवरील पालापूर मोड वळणावर घडली. याबाबत अक्कलकोट येथील उत्तर पोलीस ठाण्यात एस टी बस चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी एस टी चालक महांतेश बसन्ना फुलारी, राहणार जेऊर, तालुका अक्कलकोट, यास अटक करण्यात आली आहे. जखमीस उपचारासाठी सोलापूर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अधिक तपास अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे हे करीत आहेत.